नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये फार फार स्वागत आहे. तर मंडळी, मिठाई बनवायची असेल तर अशी बनवा की जेव्हा आपण खायला सुरुवात करू तेव्हा प्लेट साफ होईपर्यंत आपले हात थांबू नये. तर होय मंडळी, आज मी तुमच्याबरोबर एक अशी मिठाईची रेसिपी शेअर करत आहे जी खूपच छान बनते, चव ही भन्नाट आहे. तर ही रेसिपी बनवायला सर्वात आधी आपल्याला गॅसवर एक भांडं नाही तर पॅन ठेवायचं आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे कढईचा पण वापर करू शकता. तर ही रेसिपी बनवायला सर्वात आधी आपल्याला या पॅनमध्ये एक वाटी भरून साखर घालायची आहे. तर आता आपल्याला ही जी साखर आहे ती 2 ते 3 मिनिटांनी चांगल्या प्रकारे वितळू द्यायची आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो मीडियम आचेवर ठेवूनच आपल्याला हा जो सगळा प्रोसेस आहे तो करायचा आहे. अगर गॅस हाय फ्लेमवरती ठेवला तर ही जी साखर आहे ती जळू शकते. तर फक्त 2 ते 3 मिनिटांनी आपली ही जी साखर आहे ती नीट वितळून जाईल आणि या साखरेमध्ये कोणताही फूड कलर घालण्याची कोणतीही गरज नाही आणि काहीही वेगळं टाकायचीही गरज नाही. तर आता इथे तुम्ही पाहू शकता ही जी साखर आहे व्यवस्थित वितळलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर जितकी आपण इथे साखर घेतलेली आहे तर त्याच मापाने आपल्याला याच्यामध्ये दूध घालायचं आहे. तर होय मंडळी, थोडं संयम ठेवा. यानंतर तुम्हाला मिळणार आहे एक जबरदस्त आणि मजेशीर मिठाईची रेसिपी जी तुम्हाला बाजारातून अगदी महागडी आणावी लागते. तर आता इथे 2-3 मिनिटं अजून शिजवायचं आहे जेणेकरून साखर आणि दूध छान मिक्स होईल. जेव्हा हे दोन्ही नीट मिक्स होईल तेव्हा पहा किती छान रंग येतोय या रेसिपीचा. तर कोणताही फूड कलर आपण इथे वापरलेला नाही आहे आणि काहीही याच्यामध्ये वेगळं टाकलेलं नाही आहे. एकदम जबरदस्त आणि चविष्ट रेसिपी तयार होते. तर या मिठाईसाठी जास्त साहित्यही लागत नाहीत, फक्त 2 ते 3 गोष्टी वापरून आपण ही मिठाई बनवू शकतो. तुम्ही इथे पाहू शकता या मिश्रणाला किती छान रंग आलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये दुसऱ्या गोष्टी घालायच्या आहेत. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला 1 चमचा तूप. तर हवं असल्यास तुम्ही इथे बटर पण टाकू शकता, पण देसी तूप टाकल्यामुळे या रेसिपीची जी चव आहे ती 4 पटीने वाढून जाईल. त्यामुळे 1 चमचा भरून आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तर लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला रिफाईंड तेल वगैरे टाकायचं नाही आहे. तर तुम्ही याच्यामध्ये हवं असल्यास बटर टाकू शकता, नाहीतर याच्यामध्ये तुम्ही तूप टाकू शकता. तर त्यामुळे ह्याची चव जी आहे ती अप्रतिम मिळेल. आता हे तूप आपल्याला पूर्णपणे वितळू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटी भरून ओल्या नारळाची पावडर घालायची आहे. हवं असल्यास तुम्ही इथे ड्राय कोकोनट पावडर पण वापरू शकता. तर आपली ही जी गोड रेसिपी आहे ती नारळ पावडरमुळे बनणार आहे, त्यामुळे ही गोडही बनते, खूप छान आणि स्वादिष्टही बनते. तर नारळाची पावडर आपल्याला 1 वाटी भरून टाकायची आहे. तर ज्या वाटीने आपण दूध आणि साखर टाकलेली होती तर तीच वाटी आपल्याला भरून हे नारळाची पावडर घ्यायची आहे. तर आता आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम बारीक ठेवायची आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स होऊ द्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे आणखीन शिजू द्यायचं आहे. त्यामुळे ही जी रेसिपी आहे ती फारच छान बनते. हे जे मिश्रण आहे आपल्याला हळूहळू मिक्स करत राहायचं आहे, ते चांगल्या प्रकारे शिजू द्यायचं आहे. तर आपली ही जी मिठाई आहे ती कढई सोडायला लागेल, त्यामुळे 1 मिनटं आपल्याला नीट मिक्स करायचं आहे, म्हणजे सगळे पदार्थ आहे ते चांगल्या प्रकारे एकत्र होतील आणि ही रेसिपी खूपच स्वादिष्ट बनेल आणि स्वादिष्ट तयार होईल. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक द्या आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की शेअर करा, कारण त्याचा स्वाद तुम्हाला खरंच घरच्या घरी बनवूनच कळेल. तर ही रेसिपी नक्की करून पहा, खूप छान चव येते, जबरदस्त निकाल मिळेल तुम्हाला. मग ही मिठाई तयार झाल्यानंतर आता आपल्याला ही एका बाउलमध्ये नाही तर प्लेटमध्ये काढायची आहे आणि गार्निशिंगसाठी आपल्याला याच्यावरती कोकोनट पावडर घालायची आहे. तर हवं असल्यास तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स पण घालू शकता. त्यामुळे या मिठाईला चव जी आहे ती खूपच छान येते आणि जबरदस्त तुम्हाला निकाल मिळेल. तर बाजारातून आणण्याऐवजी तुम्ही ही स्वतःच घरच्या घरी बनवू शकता. जेव्हा तुम्ही ही मिठाई घरच्या घरी बनवाल तेव्हा तुम्हालाही तसाच सुंदर रंग दिसेल आणि तुम्हालाही वाटेल की फूड कलर घालण्याची काहीही गरज नाही. आणि तुम्ही हे पाहिलं असाल, ही रेसिपी बनण्यासाठी फक्त 10 मिनिट लागतात, जास्त वेळही लागत नाही आणि जास्त साहित्यही घालण्याची काहीही गरज नाही. जितकी दिसायला भारी वाटते ही रेसिपी तितकेच खाण्यातही मजेशीर आणि भन्नाट तयार होते. तर मंडळी, मी आशा करते माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर असंच खात राहा, मस्त राहा, एन्जॉय करा आणि तुमचे नातेवाईक असो या मित्रमंडळी, माझा हा आजचा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तर पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.